बघा मित्रांनो, Ujjain च्या गल्ल्या, इथं भरपूर अशा छोट्या मोठ्या गल्ल्यात पण रूम आहेत. आम्ही पण आता रूम घेतले, सामान सगळं ठेवलं, थोडं फ्रेश झालो आणि आता जरा काहीतरी खायला आणि बघायला चाललोय. चला पुढं दाखवतो मी तुम्हाला आम्ही आज काय काय करतो ते. आम्ही कॉरिडॉर कुठं आहे ह्याच्या शोधात फिरतोय, ही पण आणि मी पण. सगळ्यांना विचारायचं इथं कॉरिडॉर कुठं आहे. आम्हाला काय कॉरिडॉर सापडत नाहीये, पण आता किती वाजेपर्यंत आहे ते पण माहित नाही. बाकी खायला लय क्वालिटी इथे एकदम पाहिजे ते. त्याने म्हणले एक सरळ गल्ली येईल, त्या गल्लीत जा. आलो आम्ही गल्लीत. कॉरिडॉर कुठं आहे कुणाला विचारायचं? ह्यांना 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 विचार, कॉरिडॉर कुठं आहे? कॉरिडॉर किधर है?
तो यहाँ से बाहर निकलेंगे आप, राइट से बिल्कुल सामने ही।
कितने बजे तक होता है?
हाँ, ये 10 बजे तक लास्ट तक, उसके बाद बंद होगा।
कितने बजे तक? Okay okay. आत्ताच काकांनी माहिती दिली आपल्याला की कॉरिडॉर 10 वाजेपर्यंत चालू असतो, त्यानंतर बंद होतो. खाली एक पाणीपुरीवाला भेटला होता, तो आम्हाला म्हणला की कॉरिडॉर 9:15ला बंद होतोय. नाही, ह्याचाच मिळाला नाही. बाकी इथं बघा काय काय, हे बघा Mahakal चे कुर्ते, मी पण घ्यायचा विचार करतोय एक महाकालच्या कॉरिडॉरमध्ये. आणि ह्या बघा मंदिराचा दृश्य कसं दिसतंय, मस्त मंदिर दिसतंय एकदम. आणि हे बाकीचे सगळे स्टॅच्यूज वगैरे ते पण बघायला जातोच आम्ही. आम्हाला मंदिर बघितलं आम्ही आणि इथंच थांबलो. ते मस्त दिसतंय राव मंदिर. उद्या पण सकाळी यायचं इथं अजून एकदा. हे बघा पब्लिक, आम्ही आलो कॉरिडॉर बघायला आता. हा मस्त मूर्ती आहेत हे बघा, एक नंबर मूर्त्या बनवलेल्या आहेत. अजून बाकीच्या मूर्त्या दाखवतो फिरून फिरून. हे बघा Mahakaleshwar भक्त निवासांनी सोबत पूर्ण Ujjain नगरी काय खतरनाक बनवले, एक नंबर मस्त बनवले. आता जस्टच शयन आरतीसाठी हे बंद केले दरवाजे. आणि आम्ही कॉरिडॉर बघतोय पूर्ण. शिप्रा नदी, हे मुख्य प्रवेशद्वार.
मस्त एकदम चालू आहे आमचा Ujjain दौरा. ही फोटोग्राफर झाली. हे बघा गाईज, आम्ही ह्या Mahakal सेतूवर चालतोय आणि साईडनं पूर्ण नजारा दिसतोय. आता बंद करायला हे सगळं. बंद होण्याच्या आधी आम्ही आलो इथं. हे बघा, इथं पोलीस ते आलेत बंद करायला. टायमिंग संपलाय, आज वाढवलाय फक्त 9:30 पर्यंतच असतो, आज 10 पर्यंत केलाय. तर गाईज, स्वागत आहे तुमचं Mahakal लोक मध्ये. हे बघा, वेगवेगळे पुतळे बांधलेले आहेत तिथं. अजून आम्ही बघतोय, आताच चालू केले आम्ही. हे बघा, सगळे लाईन एक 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 लावलेले आहेत. मी सगळे दाखवतो तुम्हाला. हे बघा गाईज, समुद्र मंथनाचा देखावा आणि कैलाश पर्वत उचललेला देखावा बनवला इथं. मंदिराचे पूर्ण साईड वॉल. पब्लिक कॉरिडॉर बघून आता जरा काहीतरी पोटपूजा करायला आता आम्ही आलोय. इथं भरपूर बाजार आहे, काय काय पाहिजे ते घेऊ शकतो आपण. आतापर्यंत तरी आम्ही अजून काय घेतलं नाही. आता जरा भूक लागली आहे, मी चालले बघायला इकडे इकडे. सिंह भैया जिलेबी बनवतोय आता. पैलवान भैया, आणि भैया दूध बनवते. प्रोफेशनल भैया जरा.
शुभम, बस का तेवढी?
अजून बघायचं आहे काय काय?
तेवढ्यान पोट भरत नाही.
अजून सगळे दुकानं बघत आहेत.
दुसऱ्यांदा काहीतरी खाताना.
इंदोरी पोहे,
काय आहे इंदोरी पोहेत खास?
पोहे
<laughs> हे काय तिसऱ्यांदा.
हेल्दी हेल्दी अननस शॉट.
तू फक्त असलंच का? आता जस्ट पेठा पण खाल्ला इथं.
आणि आता अननस.
इथं येऊन पण असतं जेवतोय.
जेवण पोट भरून केलं पाहिजे.
7 वाजता आम्ही Ujjain मध्ये पोचलो. शिप्रा नदीची आरती बघितली आणि इथंच एक साधी रूम घेतली, कारण उद्या सकाळी पहाटे निघायचं आहे. मग आज निवांत झोपणार आता. उद्या सकाळी अजून उठून Mahakal ला जायचं आहे, परत काळभैरवाला जायचं आहे आणि तिथून ओंकारेश्वरला निघायचं आहे. आज पण सकाळी नीट झोप झाली नव्हती, उद्या पण होणार नाही. तर मग ठीक आहे, बघू. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळ सकाळी आम्ही निघालोय Mahakaleshwar ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला. सकाळचे आता वाजले बरोबर 6. आम्हाला सांगितलं होतं 6ला लाईन चालू होते आणि मंदिराचे दरवाजे उघडतात दर्शनासाठी. तर आम्ही सकाळी लवकर उठून 6 वाजता आंघोळ करून जस्ट इथंच आमच्यापासून 2च मिनिटावर मंदिर आहे, तर तिथं चालू आहे. हे बघा, काल आपण व्हिडिओमध्ये ह्या गल्ल्या कव्हर केल्यातच. गाईज, आम्ही लागलोय लाईनला आता. हे बघा, हे बघा लाईन भरपूर मोठी लाईन आहे, पण ते म्हणले की एका तासाभरात दर्शन होऊन जाईल तुमचं. दाखवतो आता दर्शन जर अलाउड असेल तर. मस्त वाटतंय राव, पण एकदम सकाळी एवढे लांब काल आलो, सकाळी आज उठलो, लाईनला लागलो महाकालांच्या, लय भारी वाटतंय. लय मोठी लाईन आहे, 1 तास लागेल असं सांगितलंय आम्हाला आता, 1 ते 1.5 तास. आणि हे मंदिर पूर्ण, हे मंदिर. चला, आम्हाला 45 मिनिट झालेत लाईन मध्ये लागून आणि लाईन एवढी फास्ट जाते ना आता. हे बघा, आणि हे कॉरिडॉर साईडला कालच बघितलं होतं आम्ही. हे बघा, झालं मंदिर आलं तर लगेच मंदिरात. हे बघा गाईज, एकदम फास्ट लाईन चालू आहे. आता सोडले आम्हाला आतमध्ये.
गाईज, आत्ताच आमचं छानपैकी दर्शन झालंय आणि आता आम्ही बाहेर आलेले, आरती चालू झाली. हे बघा आरती. आता आम्ही अजून एकदा कॉरिडॉर वगैरे फिरतोय. मोसम बघा कसा झालाय, एकदम मस्त. थंडी पण आहे इथं आता भरपूर. तर आता कॉरिडॉर फिरतो आणि नंतर मग आपण जाणार आहे काळभैरवाला. गाईज, दर्शन वगैरे सगळे एकदम मस्त झाले. हे बघा मंदिर. मंदिर बघून आता आम्ही असंच जरा फोटो वगैरे काढायला इकडे आलो होतो कॉरिडॉरला. हा ब्रिज बांधला एक आणि ही खाली शिप्रा नदी. हे बघा. आता सूर्य पण उगवतोय. सूर्य उगवलाय, जरा आभाळ आल्यामुळं ढगात आहे जरा. हे भक्त निवास. मस्त दर्शन झालं एकदम. आता इथून मग काळभैरव, ओंकारेश्वर आणि मग पुढचा प्लॅन. कसा वाटतंय आपला व्हिडिओ गाईज, कमेंट करून सांगा. जरा जास्त व्हिडिओवर लक्ष होत नाही कारण दर्शनावर लक्ष आहे सगळं. मी व्हिडिओ पण बनवते दर्शन करत करत. कसा वाटतोय आपल्याला नक्की सांगा. गाईज, हा रामघाट आणि शिप्रा नदी. शिप्रा नदीची रोज संध्याकाळी इथं 7:30, 7 ते 7:30 यावेळेस आरती होती. आणि एवढ्या थंडीचं पण लोक आंघोळ करतात शिप्रा नदीमध्ये. आता सध्या इथं 8 डिग्री, भयानक थंडी. या इथं मंदिर पण आहेत भरपूर. हे बघा, इथं आरती होती रोज संध्याकाळी.
काहीच दर्शन करून आता रूम चेकआउट करून सगळं सामान बांधले. आम्ही निघालोय आता काळभैरव मंदिराकडे दर्शनाला. तर चला आता तिथलं दाखवतो.
इथून चेकआउट करून आम्ही जातोय काळभैरव मंदिराकडं. आणि हे बघा माझ्याकडं दोन हेल्मेट सांभाळायला लागले. चला तर मग डायरेक्ट काळभैरव मंदिरापाशी भेटूया. हे जगदीश मंदिर. सगळं छोटे छोटे बोळांमध्येच आहेत बऱ्यापैकी इथं. लेफ्ट इथं जास्त करून असं ऑटो आहेत छोटे छोटे. फुल एकदम इथे ह्याच ऑटो चालतात. सगळीकडे बघेल तिकडं पॅसेंजर सोडायला आणायला सगळे भाविक जणच जाते ते.
तर मित्रांनो, आपण आलोय काळभैरव मंदिराला, पण इथं चार तासाची लाईन आहे. 3 ते 4 तास लागतात. हे इथून पूर्ण लाईन आता इथून चालू होते ते आतपर्यंत, म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन करून ओंकारेश्वरला निघतोय. हे बघा कालभैरव मंदिर. नेक्स्ट टाइम येईल त्यावेळेस आतमध्ये पण जाऊन दाखवेल. चला निघूया आता आपण ओंकारेश्वरकडं.